शिवसेनेत जोरदार इनकमिंग सुरू. शिंदेगट शिवसेनेवर जनतेचा विश्वास वाढला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील तसेच रावेर लोकसभा शिवसेना जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांच्या प्रेरणेनं आणि नेतृत्वाखाली महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नंदा प्रकाश निकम यांच्या अध्यक्षतेखाली कळमोदा, तालुका रावेर येथे असंख्य स्त्री आणि पुरुषांचा शिवसेनेत म्हणजेच शिंदे गटात जाहीर प्रवेश झाला आहे. यावरून जळगाव जिल्ह्यात शिवसेनेत प्रवेशाची संख्या आता वाढत चालली आहे. कळमोदा, तालुका रावेर येथे काल दिनांक 23 रोजी पार पडलेल्या कार्यक्रमात असंख्य स्त्री आणि पुरुषांनी शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख नंदाताई निकम यांनी लहान वाघोदे येथील ग्रामपंचायत सदस्य पूजा तुषार कोलते यांना रावेर शिवसेना तालुका उपप्रमुख यापदी नियुक्तीचे पत्र दिले आहे. या कार्यक्रमप्रसंगी तालुका शिवसेना प्रमुख स्वाती भंगाळे, यावल तालुका प्रमुख पूजा पाटील, रावेर तालुका सरचिटणीस संगीता भंगाळे, भारती भारुडे, सावदा शहर प्रमुख वैशाली पाटील, कविता नहाले, शुभांगी साळवे, संगीता पाटील, पल्लवी पाटील तसेच भगवान पाटील, रावेर यावल तालुका समन्वयक राजेंद्र काठोके, यावल तालुका प्रमुख कुणाल बांगरे, रावेर विधानसभा प्रमुख डॉक्टर दीपक पाटील, वैद्यकीय आघाडी प्रमुख निखिल नेमाडे, पिंटूभाऊ मंडवले, फैजपूर शहर प्रमुख राहुल पाटील सर, किशोर कापडे, फकीरा वना पाटील आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी शुभांगी सुनील काकडे, पल्लवी विष्णू पाटील, चमेली फकीरा पाटील, ज्योती राहुल पाटील, शाबिरा तडवी, सुनील प्रल्हाद काकडे, वसंत काकडे, रमेश शंकर पाटील, समाधान नामदेव पाटील, हिरामन बोंडे यांच्यासह असंख्य महिला आणि पुरुषांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी महिला जिल्हाप्रमुख नंदा निकम, भगवान पाटील आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेल्या व्यक्तींना निराधार, अपंग, विधवा आणि वंचित इत्यादींसाठी राज्य आणि केंद्र शासनाने राबवलेल्या योजनांची इत्यंभूत माहिती देत मोलाचं सहकार्य केलं. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.